नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच महा टीईटी प्रश्न उत्तरं पाहणार आहोत आणि या व्हिडिओमध्ये आज आपण वीस प्रश्न घेतलेले आहेत जे आपल्याला महा टीईटी पेपर एक आणि पेपर दोन साठी मागील वर्षी विचारण्यात आलेले महत्त्वाचे प्रश्न होते. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मुख्यतः मराठी, परिसर अभ्यास, सामान्य विज्ञान आणि समाजशास्त्र या घटकावरती मिक्स प्रश्न पाहणार आहोत आणि ते पण पूर्ण स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. यापूर्वी आपण जवळपास सतरा व्हिडिओ जे आहेत हे फक्त आणि फक्त बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्रावरती घेतलेले आहेत. त्या सतरा व्हिडिओच्या लिंक्स मी तुम्हाला जशाच तशा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक प्रसंगी श्री राजा शिवछत्रपती ही अक्षरे कोरलेले कोणते नाणे पाडण्यात आले होते? मित्रांनो, पेपर एक जो आहे ना त्यामध्ये छत्रपती शिवरायांचा इतिहास आपल्याला खूप वेळा विचारण्यात आलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस पर्यंतचे ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत त्यामधील आपण हे प्रश्न घेतलेले आहेत, त्यामुळे सर्व प्रश्न हे इम्पॉर्टंट असणार आहेत. प्रश्न आता थोडासा समजावून घ्या. प्रश्न काय विचारलाय, छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक प्रसंगी श्री राजा शिवछत्रपती ही अक्षरे कोरले नाणे कोणते पाडण्यात आले होते? तर ते पाडण्यात आले होते तांब्याची शिवराई. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये काही अजून थोडेसे महत्त्वाचे पॉइंट्स आहेत पहा. राज्याभिषेकाप्रसंगी श्री राजा शिवछत्रपती ही अक्षरे कोरलेली सोन्याची होन आणि तांब्याची शिवराई. लक्षात ठेवा, या ऑप्शनमध्ये सोन्याची होन दिलेलं नाही. जर सोन्याची होन असतं तर आपल्याला तांब्याची शिवराई दिलेली नसते, लक्षात ठेवा. तर कोणते कोणते सोन्याची होन आणि तांब्याची शिवराई हे खास नाणे पाडण्यात आलेले होते. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, या प्रश्नामध्ये तुमच्यासाठी मी एक प्रश्न विचारतो की शिवछत्रपती यांचा राज्याभिषेक जो आहे तो कोणत्या वर्षी झालेला होता, हे मला आपण कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, खाली दिलेल्या विधानांमध्ये कोणते विधान हे अवधानाचे वैशिष्ट्य नाही? मुद्दाम हा प्रश्न आपण प्रिव्हियस पेपरमधील घेतलेला आहे आणि मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा हा प्रश्न आपण घेतला होता. खाली दिलेल्या विधानामध्ये असं कोणतं विधान आहे जे अवधानाचं वैशिष्ट्य नाही आणि अवधानाचं जे वैशिष्ट्य नाही तर ते म्हणजे आहे पर्याय क्रमांक दोन, तर अवधानामुळे ज्ञानग्रहण व आकलन होते हे वैशिष्ट्यामध्ये येत नाही. तर अवधानाची कोणकोणती वैशिष्ट्य आहेत लक्षात ठेवा. तर हे जे आहे त्यामध्ये अवधान हे निवडक प्रक्रिया आहे, अवधान आंतरिक बाबींवर एकाग्र होत नाही आणि अवधान एखाद्या गोष्टीवर दीर्घकाळ टिकून ठेवता येत नाही, ही त्याची वैशिष्ट्ये आहेत. पण ऑप्शन क्रमांक दोन त्याचं वैशिष्ट्य येत नाही, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल.
यामध्ये सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवा की यामध्ये आपण स्पष्टीकरण घेत आहोत अवधानाचे प्रकार. त्यापूर्वी आपण कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली जी धडपड आहे तिला अवधान असं म्हणतो. अवधानाची व्याख्या लक्षात ठेवा मित्रांनो, आपण लवकरच डीपमध्ये सुद्धा ही व्हिडिओ सिरीज सुरू करणार आहोत. कोणतीही गोष्ट समजावून किंवा जाणून घेण्यासाठी मनाने केलेली जी धडपड आहे तिला अवधान म्हणतात. यामध्ये किती प्रकार पडतात? ऐच्छिक अवधान, अनैच्छिक अवधान आणि अभ्यस्त अवधान. यामध्ये अवधानाची वैशिष्ट्ये पहा. अवधान ही एक निवडक प्रक्रिया आहे. अवधानामुळे ज्ञानग्रहण व आकलन सुलभ होते. अवधान एक मनोव्यापार आहे. अवधान व अभिरुची एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आपण एकाच वेळी एकाच गोष्टीवरती अवधान केंद्रित करू शकतो. या ठिकाणी मित्रांनो आपण प्रकार आणि त्याचे वैशिष्ट्य देखील पाहिलेले आहेत. हे आपल्याला नोट्समध्ये खूप इम्पॉर्टंट आहे, कारण यावरती प्रश्न आपल्याला विचारले जातात. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, एखाद्या विषयाचे वर्णन करून झाल्यानंतर ती गोष्ट पटवून देण्यासाठी त्याच अर्थाचा एखादा दाखला किंवा उदाहरण दिल्यास कोणता अलंकार होतो? मराठी व्याकरणावरचा महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, आणि अलंकारावरती प्रश्न आहे. तर अलंकार या विषयावरती आपण डिटेल्समध्ये एक व्हिडिओ देखील घेतलेला आहे, म्हणजे पूर्ण अलंकार त्यामध्ये आपण कव्हर केलेला आहे. त्या व्हिडिओची सुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जे व्याकरण आपल्याला प्रत्येक स्पर्धेसाठी महत्त्वाचं आहे. एखाद्या विषयाचं वर्णन करून झाल्यानंतर ती गोष्ट पटवून देण्यासाठी त्याच अर्थाचा एक दाखला दिला जातो किंवा एक्झाम्पल म्हणजे उदाहरण दिलं जातं, तो कोणता अलंकार असतो? तर तो असतो पहा दृष्टांत अलंकार. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये दृष्टांत अलंकाराची व्याख्या लक्षात ठेवायची. एखादा विषय पटवून सांगण्यासाठी एखादा दाखला दिल्यास त्याला दृष्टांत अलंकार म्हणतात. ऑप्शन तीन उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न आहे, ज्या काळाचा इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा उपलब्ध होत नाही त्या काळास डॅश काळ असं म्हणतात. या ठिकाणी एका काळाचा उल्लेख करण्यात आलेला आहे. काळाचा उल्लेख कसा केलेला आहे की ज्या काळाचा इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा उपलब्ध होत नाही म्हणजे त्या काळाला कोणत्या काळानं ओळखलं जातं, तर तो जो काळ आहे त्याला प्रागैतिहासिक काळ असं म्हणतात. पर्याय पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये ऐतिहासिक काळ काय आहे हे पहा. ज्या काळाचा इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा उपलब्ध होतो त्या काळाला ऐतिहासिक काळ म्हणतात आणि ज्या काळाचा इतिहास लिहिण्यासाठी लेखी म्हणजे लिखित पुरावा उपलब्ध होत नाही त्या काळाला प्रागैतिहासिक काळ असं म्हणतात. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, डॅशचा उपयोग मुख्यतः आण्विक इंधन म्हणून अणुविद्युत निर्मि निर्मिती केंद्रामध्ये केला जातो. या ठिकाणी प्रश्न थोडासा समजावून घ्या. खालीलपैकी कशाचा वापर किंवा कशाचा उपयोग मुख्यतः आण्विक इंधन म्हणून अणुविद्युत निर्मिती केंद्रामध्ये करण्यात येतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. तर थोरियम हा जो घटक आहे किंवा थोरियम हा जो एलिमेंट आहे तर याचा उपयोग जो आहे तो मुख्यतः आण्विक इंधन म्हणून अणु अणुविद्युत निर्मिती केंद्रामध्ये केला जातो. यामध्ये अणुविद्युत लक्षात ठेवा, याची व्याख्या किंवा सरळ सरळ काय आहे की याला काय म्हणतात. थोरियमचा वापर केला जातो, अणुशक्तीचा वापर करून जी विद्युत निर्मिती तयार केली जाते तिला अणुविद्युत असं म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक सहावा आहे, भारतीय आरमाराचे जनक म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे हा प्रश्न, कारण हा जो प्रश्न आहे हा खूप बेसिक प्रश्न आहे, चौथीच्या इतिहासामधील प्रश्न आहे आणि हा पेपर एक साठी प्रश्न विचारला जातो. भारतीय आरमाराचे जनक म्हणून कोणाची ओळख आहे? तर ती ओळख आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन, राजा शिवछत्रपती किंवा छत्रपती शिवाजी महाराज यांना भारतीय आरमाराचे जनक म्हणतात. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, एकोणीसशे सहाच्या कलकत्ता अधिवेशनात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्षपद खालीलपैकी कोणी भूषवलं होतं? यावरती आपल्याला दोन प्रश्नही नेहमी विचारण्यात आलेले आहेत. लक्षात ठेवा, कोलकाता या ठिकाणी पहिलं अधिवेशन कधी भरलं होतं भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं? तर ते भरलं होतं एकोणीसशे सहा या वर्षी. पण या ठिकाणी प्रश्न विचारला की त्याचं अध्यक्षपद कोणी भूषवलं होतं, तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, तर दादाभाई नौरोजी आहेत यांनी अध्यक्षपद भूषवलं होतं पहा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये एकोणीसशे सहा या वर्षी कलकत्ता या ठिकाणी झालेल्या. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठ आहे, परिसंस्थांमध्ये साधारण दहा टक्के ऊर्जा पोषण पातळीकडून पुढच्या पोषण पातळीकडे जाण्यास उपलब्ध असते. ती ऊर्जा डॅशच्या स्वरूपामध्ये असते. या ठिकाणी आपल्याला अन्न साखळीवरती एक प्रश्न विचारण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला सातवीच्या विज्ञानामध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. परिसंस्थामध्ये साधारणतः किती टक्के, दहा टक्के ऊर्जा जी आहे ही पोषण पातळीकडून पुढच्या पोषण पातळीकडे जाण्यासाठी तयार असते किंवा उपलब्ध असते, तर ती ऊर्जा कशाच्या स्वरूपात असते? तर ती ऊर्जा असते पहा रासायनिक ऊर्जेच्या स्वरूपामध्ये. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक नववा आहे, भारतीय संविधानानुसार खालील पर्यायातील कोणता मूलभूत अधिकार नाही? लक्षात ठेवा, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय की शेवटचा एक शब्द नाही आणि आहे यावरती थोडंसं कन्फ्यूज होत असतं. तर खालीलपैकी काय विचारले की कोणता मूलभूत अधिकार नाही, म्हणजे चार पैकी तीन मूलभूत अधिकार आहेत पण एक मूलभूत अधिकारामध्ये येत नाही. तर मानव अधिकार जो आहे तर हा मूलभूत अधिकारामध्ये येत नाही. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. मग मूलभूत अधिकार कोणकोणते आहेत? शैक्षणिक व सांस्कृतिक अधिकार, धर्मस्वातंत्र्याचा अधिकार, घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार हे जे आहेत हे मूलभूत अधिकार आहेत. ऑप्शन दोन आपलं उत्तर होईल. मित्रांनो, तुमच्यासाठी एक खास सूचना आहे की महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा प्रश्नपत्रिका संच जो आहे तो स्मार्ट स्टडी पब्लिकेशन यांच्याद्वारे प्रकाशित करण्यात आलेला आहे. लेखक आहेत राऊतवार सर. या पुस्तकाची खास वैशिष्ट्य म्हणजे दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस या नऊ वर्षामध्ये जेवढ्या काही टीईटीचे पेपर झालेले आहेत त्या सर्व पेपरच्या प्रश्नपत्रिका या पुस्तकामध्ये ॲड करण्यात आलेल्या आहेत आणि ते पण त्याच्या फायनल आन्सर कीनुसार, म्हणजे जवळपास अडीच हजार पेक्षा जास्त प्रश्नांचा समावेश या पुस्तकात करण्यात आलेला आहे.
या पुस्तकात करण्यात आलेला आहे. आणि या पुस्तकाचे खास वैशिष्ट्य म्हणजे पेपर एक आणि पेपर दोन साठी वर्गीकरण करण्यात आलं आहे. प्रत्येक अंकगणित आणि बुद्धिमत्ता जी आहे तर ती हस्ताक्षर म्हणजे काय स्वतःच्या हाताने लिहिलेली असणार आहे. त्यामुळे आपल्याला हे पुस्तक दोन हजार पंचवीसच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. पुस्तक जर विकत घ्यायचं असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्रश्न क्रमांक दहा आहे, मानवी शरीरात ए जीवनसत्व साठवले जाण्याची जागा कोणती आहे? या ठिकाणी सर्वात सोपा प्रश्न आहे, व्हिटॅमिन ए हे जे आहे हे मानवी शरीरामध्ये कोणत्या ठिकाणी साठवलं जातं? तर उत्तर आहे याचं ऑप्शन क्रमांक एक, तर यकृत जे आहे तर यकृतामध्ये व्हिटॅमिन ए हे साठवलं जातं. मित्रांनो यावर आपल्याला दोन वेळा प्रश्न विचारण्यात आलेला होता, लक्षात ठेवा. त्यामुळे आपण यावरती काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते देखील घेणार आहोत. मानवी शरीरात ए जीवनसत्व साठवले जाण्याची जागा जी आहे ती यकृत आहे. ए ही महत्त्वाचे जीवनसत्व असून ते पाण्यामध्ये विरघळत नाही, ते मेदामध्ये विरघळत असतं. ए जीवनसत्व सामान्यपणे पिवळ्या रंगाचं असतं आणि ए जीवनसत्वामुळे दृष्टी म्हणजे आपली जी नजर आहे किंवा डोळे जे आहेत हे चांगले राहतात. तसेच हाडांची वाढ होण्यासाठी सुद्धा व्हिटॅमिन ए ची थोडीशी गरज असते. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, खालील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. या ठिकाणी वाक्प्रचार काय आहे? डोळे लावून बसणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होईल? आतापर्यंत आपल्याला चार वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यापैकी दोन वेळा प्रश्न हा महा टीईटी मध्येच विचारण्यात आला होता. डोळे लावून बसणे म्हणजे काय? तर वाट पाहत असताना, म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. डोळे लावून बसणे म्हणजेच वाट पाहत बसणे. प्रश्न क्रमांक बारा आहे, खाली दिलेल्या गरजांपैकी सहवास विषयक गरज कोणती आहे? सहवास विषयक गरज आपल्याला विचारलेला आहे आणि हा जो प्रश्न आहे मित्रांनो हा थोडासा इम्पॉर्टंट आहे. तर यामध्ये काय सांगितलं आहे की सहवास विषयक गरज जी आहे तर ही समाज मान्यता असणार आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, खालील वाक्यात किंवा वाक्यातील रिकाम्या जागी योग्य अलंकारिक शब्द आपल्याला भरायचा आहे. तर पहा वाक्य काय आहे, सतत भटकंती करत राहणारा म्हणजे डॅश. तर सतत भटकंती करत राहणारा असतो त्याला काय म्हटलं जातं किंवा त्यासाठी कोणता अलंकारिक शब्द वापरला जातो? तर सर्वात सोपा प्रश्न आहे, त्याला पिंपळावरचा मुंजा म्हणून ओळखलं जातं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यामध्ये पहा मखलाशी म्हणजे काय, तर चलाखीने केलेली सारवासारव, पायाची वाहन म्हणजे खालचे स्थान किंवा योग्य स्थानी योग्य वस्तू, आणि पांथस्थ म्हणजे वाटसरू, आणि पिंपळावरचा मुंजा म्हणजे सतत भटकंती करत राहणारा. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौदा आहे, खालीलपैकी कोणती भारतीय नागरिकत्व प्राप्त करण्याची पद्धत नाही? प्रश्न समजावून घ्या, भारतीय नागरिकत्व प्राप्त करण्याची पद्धत खालीलपैकी कोणती नाही? तर यामध्ये उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, तर निवडणूक ही जी आहे ही भारतीय नागरिकत्व प्राप्त करण्याची पद्धत नाही. यामध्ये जन्म आहे, नैसर्गिकीकरण आहे आणि वंश आहे. तर याद्वारे आपण भारताचं नागरिकत्व प्राप्त करू शकतो किंवा एक पद्धत आहे. यामध्ये निवडणूक ही भारतीय नागरिकत्व प्राप्त करण्याच्या पद्धतीमध्ये येत नाही.
नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्न अंतर्गत भारतामध्ये नागरिकत्व मिळवण्याचे काही महत्त्वाचे पाच मार्ग सांगितलेले आहेत. त्यामध्ये जन्माने मिळू शकतं, वंश किंवा वंश परंपरागत मिळू शकतं, नोंदणीद्वारे मिळू शकतं, नैसर्गिकरणाद्वारे मिळू शकतं आणि प्रदेशाच्या सम्मिलीकरणाद्वारे सुद्धा मिळू शकतं, पण निवडणुकीद्वारे मिळू शकत नाही. म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, रक्तपुष्प ही प्रसिद्ध एकांकिका खालीलपैकी कोणी लिहिलेली आहे? हा देखील आपल्याला मराठीमध्ये प्रश्न विचारण्यात आलेला होता. रक्तपुष्प ही प्रसिद्ध एकांकिका खालीलपैकी कोणाची आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, तर महेश एलकुंचवार यांची एकांकिका आहे पाही ही रक्तपुष्प. ऑप्शन क्रमांक एक योग्य आन्सर आहे. प्रश्न क्रमांक सोळा आहे, कोलार येथील सोन्याच्या खाणी डॅश या राज्यामध्ये स्थित आहेत. सर्वात सोपा प्रश्न आहे, आपल्याला भूगोलावरती भारताच्या विचारण्यात आला आहे. कोलार या ठिकाणच्या ज्या सोन्याच्या खाणी आहेत तर त्या कोणत्या राज्यामध्ये आहेत? लक्षात ठेवा, कोलार हे जे आहे हे कर्नाटक या राज्यामध्ये येतं. ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, अध्ययन अकार्यक्षम असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या भाषिक विकासामध्ये खालीलपैकी कोणती बाब दिसून येत नाही? यामध्ये त्यांची कोणती बाब दिसून येत नाही तर त्यांच्यामध्ये लक्षात ठेवा, ऐकले शब्द किंवा वाक्य जशाच्या तसे त्यांना म्हणता येतात. ही जी बाब आहे तर ही बाब त्यामध्ये त्यांना दिसून येत नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये पहा, अध्ययन अकार्यक्षम असणाऱ्या बालकांची लक्षणं आपण पाहणार आहोत. लहान मुलासारखे ते वागत असतात, अतिशय लाजळू वृत्तीचे असतात, ऐकण्यात एकाग्रतेचा अभाव असतो, स्मरणशक्ती कमी असते, चिडखोर व रागीट वृत्ती असते, बदल मान्य करत नाहीत, वाचन व लिखाणात नेहमी चुका होतात, ही मुले अस्थिर असतात, भाषा बोलण्यामध्ये ते अडखळत असतात, शिस्त लावण्यास कठीण जाते, विनोदी वृत्तीचा अभाव असतो म्हणजे ते थोडे सुद्धा हसरे नसतात आणि क्रमबद्धतेचा अभाव असतो, कोणतेही काम पूर्ण करू शकत नाहीत. ही जी आहेत तर ही अध्ययन अकार्यक्षम असणाऱ्या बालकांची महत्त्वाची लक्षणं आहेत. प्रश्न क्रमांक अठरा आहे, खालीलपैकी भारतातील पहिले रामसर स्थळ कोणते आहे? दिलेल्या पर्यायामधून आपल्याला योग्य उत्तर ओळखायचं आहे. आपल्या भारतातील पहिलं रामसर स्थळ कोणतं आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तर चिल्का सरोवर हे जे आहे हे दिलेल्यांपैकी भारतातील सर्वात पहिलं रामसर स्थळ आहे. यामध्ये ओडिसातील चिल्का सरोवर आणि राजस्थानमधील केवलादेव राष्ट्रीय उद्यान ही भारतातील पहिले रामसर स्थळ म्हणून ओळखले जातात. रामसर करार हा एक आंतरराष्ट्रीय करार आहे. त्याचा उद्देश जगभरातील पाणथळ प्रदेशाचं संवर्धन करणं आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, ऐतिहासिक दस्तऐवज ज्या ठिकाणी जतन केले जातात त्या ठिकाणाला डॅश असं म्हणतात. हा प्रश्न आपल्याला विचारला होता पहा म्हाडा भरतीसाठी टी सी एस पॅटर्नने. ज्या ठिकाणी सरकारी किंवा ऐतिहासिक दस्तऐवज जे आहेत ते सेव्ह केले जातात, जतन म्हणजे काय तर सेव्ह केले जातात, त्या ठिकाणाला काय म्हणतात तर त्या ठिकाणाला म्हणतात ऑप्शन क्रमांक तीन तर अभिलेखागार. ऑप्शन तीन योग्य उत्तर होईल. काही लोक सांगतात ग्रंथालय म्हणतात किंवा काही लोक सांगतात त्याला कलासंग्रह म्हणतात, पण त्याला म्हणतात अभिलेखागार.
प्रश्न क्रमांक वीस आहे, गिलफोर्डच्या बुद्धिमत्तेच्या उपपत्तीनुसार बुद्धिमत्तेच्या एकशे वीस घटकाचं वर्गीकरण खालीलपैकी कोणत्या तीन गटात करण्यात आलेलं आहे? या ठिकाणी गिलफोर्ड हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. तर यांच्या बुद्धिमत्ताच्या उपपत्तीनुसार बुद्धिमत्तेचे किती एकशे वीस घटकामध्ये वर्गीकरण करण्यात आलेलं आहे, पण त्यातील तीन गटमध्ये केलेलं आहे. हे जे एकशे वीस घटक आहेत ते तीन गटामध्ये केलेले आहेत, ते कोणकोणते आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, क्रिया, आशय आणि निर्मिती या तीन गटामध्ये त्यांचं एकशे वीस घटकाचं वर्गीकरण करण्यात आलं आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न जे आपल्याला मिक्समध्ये आपण प्रश्न विचारलेले होते आणि हे सर्वच्या सर्व प्रश्न दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीसच्या महा टीईटीमध्ये विचारण्यात आलेले होते. आपल्याला या वीस पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला आपल्याला लाईक करत राहा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ मी तुम्हाला आत्तापर्यंत प्रोव्हाइड केली आहे अगदी फ्रीमध्ये. जर आपल्याला कंटिन्यू पी डी एफ जर पाहिजे असतील तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे marathi naukri नावाचं, त्यालासुद्धा जाऊन जॉईन करा. त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.